गणेशनगर तलवाडा येथे वाळू माफियाकडून पोलिसांना मारहाणीचा प्रयत्न. शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी चौतीस जणांच्या विरोधात तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. तसेच दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान पोलिसांनी माध्यमांना माहिती दिली आहे. तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गणेशनगर या ठिकाणी वाळू माफियाकडून अवैधरित्या वाळूची वाहतूक करत असलेला ट्रॅक्टर पोलीस ठाण्यास आणत असताना इस्मांनी गैरकायद्याची मंडळी जमवून ट्रॅक्टर अडवून इसमनामे देवराव मस्के याचा जीव जाईल या उद्देशाने त्यास ट्रॅक्टरसमोर ढकलून देऊन पोलिसाच्या कामात अडथळा आणला. तसेच जमावास पांगण्याचा आदेश दिला असताना देखील शासकीय कामात अडथळा आणून आमच्याकडील काठ्या हिसकावून घेऊन मारहाण करण्याचा प्रयत्न केला. तसेच वाळूने भरलेला ट्रॅक्टर पळून घेऊन गेले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी विठ्ठल श्रीराम चव्हाण वय एकतीस वर्ष, व्यवसाय नोकरी पोलीस अंमलदार, नेमणूक तलवाडा पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीवरून एकूण चौतीस वाळू माफियांच्या विरोधात तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत.